फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांचा गजर, उंट घोडे अशी भव्य शोभा मिरवणूक जेसीबी मशीनच्या लोडरमधून आलेल्या पाहुण्यांवरती पुष्पवृष्टी तर सहकार गीताने सहकार दिंडीचे कोपरगाव शहरात जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी परदेशी महिलांनी या सहकार दिंडीमध्ये स्थानिक महिला भगिनींसोबत फुगडी खेळत आनंद साजरा करत सगळ्यांचेच लक्ष वेधले. नऊ फेब्रुवारी रोजी शिर्डीत आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. परिषदेच्या पार्श्वभूमीवर मुंबई आणि नागपूर येथून आलेल्या सहकार दिंडीचे शुक्रवारी संध्याकाळी कोपरगाव शहरात जल्लोषात स्वागत करण्यात आले. मुंबई येथून वैकुंठभाई मेहता तर नागपूर येथून धनंजय गाडगे यांच्या नावाने सहकार दिंड्या काढण्यात आल्या होत्या. सहकाराची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांच्या प्रवरानगर येथील स्मृतीस्थळी या दोनही दिंड्यांचा मिलाफ झाला. त्यानंतर दिंड्यांचं प्रस्थान कोपरगावकडे झालं. दरम्यान कोपरगाव शहरात दिंडीचं जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी कोपरगाव शहरामध्ये आमदार आशुतोष काळे आणि युवा नेते विवेक कोल्हे यांनी देखील सहकार दिंडीचे स्वागत करत उपस्थित मान्यवरांचा सत्कार केला. यावेळी मिरवणूक मार्गावर येणारे सर्व महापुरुषांच्या पुतळ्याला सहकार दिंडीतील पदाधिकाऱ्यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी समता पतसंस्थेच्या मुख्य शाखेजवळ या मिरवणुकीची सांगता झाल्यानंतर राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या वतीनं सन दोन हजार पंचवीस हे आंतरराष्ट्रीय वर्ष मोठ्या प्रमाणात साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला. येत्या नऊ फेब्रुवारीला शिर्डी या ठिकाणी आंतरराष्ट्रीय सहकार पतसंस्थेचं अधिवेशन संपन्न होणार आहे आणि या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सहकार दिंडी काढून सहकाराचा जागर आम्ही केला. सहकारी पतसंस्था कार्यकर्त्यांमध्ये जे काही थोडंफार नैराश्याचं वातावरण आलं होतं ते या निमित्ताने दूर करण्याचा प्रयत्न केला आणि या दिंडीचा प्रवास जवळपास छत्तीसशे किलोमीटरचा महाराष्ट्रामध्ये झाला. पहिली दिंडी मुंबईहून निघाली, ती स्वर्गीय धनंजयराव गाडगीळांच्या नावाने निघाली. त्याचप्रमाणे दुसरी दिंडी वैकुंठभाई मेहतांच्या नावाने नागपूरमधून निघाली आणि या दोन्ही दिंडींचं मिलन काल स्वर्गीय विठ्ठलराव विखे पाटील यांच्या समाधीस्थळाजवळ झालं. हा एक अभूतपूर्व असा योग मानावा लागेल. आणि हे सहकार वर्ष साजरं करताना आम्हाला महाराष्ट्र शासन सहकार खात्यानं सुद्धा सहकार्य केलं. त्याचप्रमाणे सहकारी चळवळीतली राष्ट्र राष्ट्रीय अध्यक्ष असलेले सहकार भारतीचे उदयजी जोशी आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते यांचं देखील आम्हाला सहकार्य मिळालं आणि या निमित्तानं एक प्रचंड उत्साहाचं वातावरण सहकारी पतसंस्था चळवळीमध्ये निर्माण झालेलं आहे आणि याचा मोठा कार्यक्रम शिर्डी या ठिकाणी नऊ फेब्रुवारीला आयोजित केला गेलेला आहे. सहकार खात्याशी आम्ही चर्चा करणार आहोत, काही प्रमाणात भांडणार भांडणारे आहोत, क सहकार खातं हे आमच्या मायबापाच्या भूमिकेत आहे. आम्ही त्यांचे लेकरं आहोत, आमचा आक्रोश आम्ही करणारच आहोत, परंतु या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षात सहकार खात्याच्या हातात हात घालून एक स महाराष्ट्रातल्या सहकारी पतसंस्था चळवळीला एक नवीन आयाम कसा देता येईल, महाराष्ट्रातली सहकारी पतसंस्थांची चळवळ जगामधली एक नंबरची कशा पद्धतीने होईल याचा प्रयत्न आम्ही सहकारी पतसंस्था चळवळीतले कार्यकर्ते करणार आहोत. धन्यवाद. जय सहकार.
आज कोपरगाव शहरामध्ये भव्य दिव्य स्वागत देखील या दिंडीचं करण्यात आलं. कसं वाटलं हे सगळं पाहून?
या कोपरगावमध्ये ही माजी सहकार मंत्री शंकरराव काळे साहेबांचं भूमी आहे, ही माजी सहकार मंत्री शंकरराव कोल्हे साहेबांची भूमी आहे आणि या दोन्ही घराण्यातील आशुतोष काळे आणि विवेक भैया कोल्हे यांनी देखील या दिंडीचं स्वागत केलं आणि सहकारी चळवळ महाराष्ट्रामध्ये वाढली पाहिजे, कोपरगावमध्ये वाढली पाहिजे याकरता दोघांनी एकोप्याची भूमिका या आजच्या दिवसात घेतली, त्याच्यामुळे आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे.